ब्राझील इथे होणाऱ्या G20 परिषदेत भारताची भूमिका मांडायला उत्सुक असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं नायजेरिया, ब्राझील आणि गयाना दौऱ्यापूर्वी निवेदन. भाजपा आणि महायुतीबद्दल जनतेमध्ये सकारात्मक भावना असून सरकारची कामं मतदारांपर्यंत पोहोचवत नागरिकांना मतदानासाठी बाहेर काढा, नरेंद्र मोदी यांचा कार्यकर्त्यांना संदेश. भाजपा आणि काँग्रेसनं परस्परांविषयी केलेल्या तक्रारींप्रकरणी केंद्रीय निवडणूक आयोगाची दोन्ही पक्षाध्यक्षांना नोटीस. सार्वजनिक सभेत मर्यादांचं पालन करण्याचं केलं आवाहन. राज्यात 1,64,000 कोटी रुपयांची रेल्वे विकास कामं सुरू. येत्या 5 वर्षात मुंबईकरांचा प्रवास सुखकर करण्याची रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांची ग्वाही. धारावीसह मुंबईतल्या जमिनी उद्योजक मित्रांना देण्यासाठीच भाजपानं महाविकास आघाडी सरकार पाडल्याचा राहुल गांधी यांचा प्रचारसभेत आरोप. जातनिहाय जनगणना करण्याची आणि आरक्षणाची 50% मर्यादा हटवण्याची घोषणा पंतप्रधानांनी करावी, प्रियांका गांधी यांचं प्रचारसभेत आव्हान. कोकणच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं सांगत लोकसभेप्रमाणेच विधानसभेतही कोकणी जनता महायुतीच्या पाठीशी उभी राहील, मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला विश्वास. हमी भावावरून शेतकरी नाराज, बेरोजगारांची वाढती संख्या यामुळे राज्यात परिवर्तनाची लाट असून महाविकास आघाडीचीच सत्ता येईल, शरद पवार यांचा विश्वास. आणि छत्तीसगडमध्ये अबुझमाड परिसरात सुरक्षा रक्षक आणि नक्षलवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत 5 नक्षलवादी ठार, 2 जवान जखमी.